अनेक दिवसांपासून उद्योगपती मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचे चिरंजीव अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्याची संपूर्ण देशभरातच नव्हे तर जगभरात चर्चा सुरू आहे. येत्या बारा जुलै रोजी अनंत अंबानी आणि radhikamerchant यांचा शाही लग्न सोहळा पार पडणार आहे. पाच जुलै रोजी अनंत आणि राधिका यांचा संगीत सोहळा थाटामाटात पार पडला. या सोहळ्यात अनेक दिग्गजांनी हजेरी लावली. अगदी जस्टिन बीबर, सुप्रसिद्ध अभिनेते सलमान खान यांच्यापासून ते राजकीय क्षेत्रातील नेते मंडळींपर्यंत अनेकांनी सोहळ्याला आपली प्रमुख उपस्थिती लावली. संगीत कार्यक्रमात अनेकांनी नृत्य देखील केले, पण चर्चा रंगली ती माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या चिरंजीवाची. नमस्कार, मी गौरी बाईकर, टाईम महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी बीकेसी येथील नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंट्रल येथे संगीत सोहळा पार पडला. त्या संगीत सोहळ्याचे फोटो अगदी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. या संपूर्ण सोहळ्यात तेजस ठाकरे यांनी देखील नृत्य केल्याचं दिसून आलं. तेजस ठाकरे यांनी केलेला नृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच विरोधकांनी त्यांना टीकेचे धनी केले. भाजपचे माजी खासदार nileshrane यांनी आपल्या एक्स पोस्टवर आता म्हणा तेजस ठाकरेला गुजरातने पळवलं अशा शब्दात त्यांनी त्यांच्यावर टीका केली. त्याचबरोबर अरे अंबानीच्या लग्नातला हा बॅकग्राऊंड डान्सर ओळखीचा दिसतोय, हे तर टोमणे सम्राटांचे छोटे चिरंजीव तेजस ठाकरे. उत्तम कला आहे एकाजवळ, वडील नटसम्राट, लेक नृत्य सम्राट, एकापेक्षा एक अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या sheetalmhatre यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून तेजस ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे कुटुंब हे विरोधकांच्या रडारवर होतच, मात्र आता चिरंजीवाच्या या नृत्याने उद्धव ठाकरे यांचे कुटुंब हे पुन्हा एकदा विरोधकांच्या निशाण्यावर आले.